तुम्हाला कोणी सांगितलं हे करायला?
काय सांगितलं?
त्यांची शर्ट कशी काय बांधायला लागलाय तुम्ही?
जाताना सांगून गेलता मला यायला वेळ होईल, शर्ट तेवढी बाहेर बांध.
पण का बांधायची गरज आहे? सांगून गेलत म्हणजे आ?
का बांधायची गरज आहे माझी?
माझ्या संग वाईट आणि तुमच्या संग चांगली काय? आ?
रे
काय म्हणते मी तुम्हाला?
हे बघ, आडी अडचणी पडत असते प्रत्येकाला. माझ्या संग वाईट आणि तुझ्या संग चांगला असलं काही नाही आहे. आणि तू तसलं मनात पण आणू नको.
अव पण जरा ध्यानात घ्या हो की माणसानं वयस तरी.
काय घ्यायचं?
आ?
काय घ्यायचं आहे का सांग की.
म्हणजे माझ्या संग ती बांधते ती आणि तुमच्या संग चांगली. तुम्ही त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळं त्यांचं मागचं बघताय आ? ती बादरीन जाऊन तिथं आयुष पिकी राहिली माहेरात. आ? होय, आणि ह्यांची शर्ड करड बांधायची सोडायची कोंबड्या सोडायचं तुम्हाला सांगून गेली ती काय? आणि तुम्ही लागलाय काय कराय त्यांनी सांगितलं मुळं? आ?
मग काय करू ते बघायचं नाही का?
का का बघायचं?
भाव आहे म्हणलं भावाची शर्ट करड बघायची नाही की
भाव लय चांगला आहे तुम्हाला है ना?
मग
बायका पोरच तुम्हाला वाईट आहे ती
तुला नेमकं म्हणायचं आहे काय ते सांग.
ना. मग भावाची लय काळजी आहे की तुम्हाला, मला दिसतंय की भावाची किती काळजी आहे ती. होय, आमच्या संग भांडायचं, आम्हाला वाईट वांगाळ बोलायचं आणि तुम्ही म्हणजे तुमच्या भावासंग चांगलं राहायचं, म्हणजे मला वाईट करताय काय? आ?
तुला कशा पाय वाईट करायला?
मग काय मीच वाईट होती की सगळ्याची?
तुला वाईट करायची गरज काय?
त्यांचं सगळं मागचं बघताय, ते जाते ती डोळं झाकून शिना पुढं बघून शिना. अजून गाडी नाही तर गाडी दिली त्यांना, कशा पाय? आ? गाडी देताना तुम्ही मला म्हणलं का मी गाडी देतोय की काय? काय तर विचारलं का मला तुम्ही?
गाडीचा मालक तू आहे का मी आहे? मी आहे ना, मग माझी मी दिली, माझी गाडी दिली.
आपण दोघं एका घरात राहतोय ना?
एका घरात राहतोय म्हणजे तू प्रत्येक टायमाला आडवी चालायची कशा पाय?
आ? आडवी चालते म्हणजे तुम्हाला ती कशी वागते ती दिसत नाही डोळ्याला?
बघतोय माझी मी कशी वागते ती.
काय बघणार आहे तुम्ही? तुम्ही आजपर्यंत काय बघितलं ते आता बघणार आहे?
वेळ आल्यावर बघीन, तू मला सांगू नको.
सांगा की मला तुम्ही. तुम्ही आजपर्यंत
मी तुला काय म्हणतोय, वेळ आल्यावर माझी मी बघीन त्यांच्याकडं. तू मला तसलं सांगून शिकू नको.
शिकवत नाही कोण हो तुम्हाला, जागवा जरा झोपेतनं.
हा
शिकवत नाही कोण तुम्हाला, बुद्ध्या वापरा. असू द्या, आम्ही म्हणत नाही भावापासून लांब व्हा, पण भाऊजाई कशी वागते ही तर डोक्यात घ्या की वैस. आर का कार करते नुसतं.
बघतो की तिच्याकडं, त्यानं ऐकलं ठीक, नाही तर मग माझ्या पद्धतीने मी बघणारच आहे की.
आ?
त्याला त्याची बायको त्याची ती बघल ना. मला कळत नाही का एवढं? तू लागली सांगाय.
कळतंय की, कळतंय की तुम्हाला लय कळतंय. कळतंय म्हणून तर इथपर्यंत आलंय सगळं. कळलं असतं तर कशाला आलं असतं?
आणि कळलं नसतं तर कुठे जाणार होतं काय?
काय जाणार होतं?
म्हणजे कळलं म्हणून तर इथपर्यंत आलं.
कळलं नाही म्हणून तर
म्हणजे नेमकं तुझं बोलणं असलं तेवढ्यातनं काय काय केलंय?
तुम्ही जाणून बुजून सगळं केलंय. ही तुम्हाला करायचं होतं म्हणून तुम्ही केलंय जाणून बुजून शिना.
काय केलंय?
हाय धाकटा भाव मान्य हाय, पण इतकं पण डोळ्यावर पडदा नसावं होतं माणसाच्या, इतकं पण. काय मला माहित आहे तुम्ही बोलता एक आणि करता एक. काय माया प्रेम असावं नाही म्हणत नाही मी, अजून पण म्हणते कुणापासून कुणाची तोडायची नाही ती मला.
नेमकं तुला म्हणायचं आहे काय?
आ ती बोलते कशी तुम्हाला दिसत नाही का?
मग सांगितलंय ना त्याला, बघू की 2 दिवस नाही, 2 दिवसांना मग निर्णय घेतो की माझी मी. तुला ये म्हणलंय का घर आहे, माझी आई बाप मरून गेली, आता बघायला गेलं तर बाबा उरलोय, आणि त्यात तुम्ही का भांडायला लागलाय? तुमचं काय आहे? आमची आम्ही भाऊ बघून गेली की
माझं काय नाही, तिचं काय आहे मग? तिला सांगायचं कळत नाही का?
तिचं बी काय नाही, तुझं बी काय नाही, तुम्ही दोघींनी भांडायची काही गरज नाही.
तिला सांगायचं तुम्हाला कळत नाही का?
ते आमची आम्ही भाऊ बघून गेल.
भांडायचं म्हणजे तिथनं पलीकडे यायचं नाही म्हणते, तिथनं पलीकडे.
काय तिचं नाही तिथनं पलीकडे यायला, माझं पण आहे तुझं पण आहे की.
मग तवा कसं बोलला नाही? अहो तुम्ही त्यावेळेस का तिला म्हणला नाही? मला जसं सांगता तसं तुम्ही का तिला बोलला नाही?
मग माझ्या तोंडा, माझ्या देखत, माझ्या डोळ्यासमोर तिनं बोलू दे ना, तिला धावतो की ती कुणाचं आहे कुणाचं नाही ती.
आ तुम्ही नुसतं मला असं बोलताय. तुम्ही तुमच्या भावाला भावजाईला काही बोलत नसता, नसता बोलत तुम्ही, नसता बोलत तुम्ही.
ऐकून घे, का बोलत नाही? का
तुम्हाला माया आहे त्यांची, माया करा, माया करा, पण ते कसं ना, ती जी बोलते ते त्यांना उत्तर पण द्या हो.
माया आहे म्हणून बोलत नसते ती काय? अन्याय केल्यावर कोण देखील बसत नसतं.
तुम्ही त्यांना जवळ धरताय, आ
बघ माझ्या डोळ्यात देखत तिनं बोलू दे, तिला उत्तर त्या घरातनच बाहेर काढतो. हे उत्तर माझं राहणार आहे.
तुम्ही तिला जवळ धरतायत, भाऊजीला जवळ धरताय, म्हणून तर ती मला बोलते ती ना.
मी कोणाला जवळ धरत नाही, मी जवळ कुणाला धरत नाही, मला गरज नाही.
तुम्ही सांगितलंय, आज मी म्हणते तुम्हीच त्यांना सांगितलंय.
काय काय तू कसलं माझ्या कसलं खोट, तू तर मला बोलूच नको.
काय तुम्हीच त्यांना सांगितलंय, तुम्हीच त्यांना सांगितलंय. मग मला एवढा भांडते ते तर तुम्ही त्यांना का चांगलं वागताय, त्यांच्या सगळं का चांगलं बोलताय?
काय चांगलं वागलोय?
तुम्हाला का पाहिजे ती?
जाताना फक्त ती म्हणला शर्ट तेवढी बाहेर काढून बांध म्हणून बांधली.
आ
त्यात काय वाईट आहे?
रात्री त्यांच्या कोंबड्या कोंबड्या कोंडल्या, रात्री शर्ट बांधली, सकाळी शर्ट काढली. आता त्यांना जाऊन खायला आणून शर्टाला तुम्ही आता जाऊन खायला आणणार आणि टाकणार, टाकणार का नाही?
बर हा टाकलं, मग तुला काय झालं?
आ तुमचं
उपाशी मारायची ती का?
उपाशी तिथं जागेला राहून द्या ना त्यांची, त्यांची आहे ती, तुमची आहे ती का?
हा
त्यांची जागेला राहून द्या की, बोलायचं नाही जायचं नाही म्हणून सांगितलं होतं का नाही तुम्हाला? त्यांच्या संग बोलायचं नाही काय नाही.
अरे ती माझी आहे ती, मी त्यांचं आहे, मी त्यांच्यात जाईन, बोलीन, बसीन, खाईन पिन. तू सांगणारी कोण?
माझी आहे ती म्हणताय ना, कळल परत नरड्याला येऊन बसल्यावर परत कळल माझी माझी म्हणताय.
हे बघ,
हा
नरड्याला येऊ दे नाही काय बी येऊ दे, ते आमच्या बापाचं. तुम्ही का लावलाय उग फिनी फिनी?
मग मला जसं सांगताय तसं तिला सांगा की.
मग त्याला सांगाय सांगितलंय तू तुझ्या बायकोला सांग म्हणून.
आ काय काय सांगाय सांगितलं? एक शब्द वर तोंड करून बोलत ना, काय सांगाय सांगितलंय?
नाही बोलत कळल ना काय ठेवणीचं बोलते, बोलू दे माझ्या डोळ्यात येतात.
आ ठेवणीचं बोलते, काय सांगाय सांगितलंय? आजपर्यंत किती तिला सांभाळून घेतलं, किती जीव लावला?
माझ्या डोळ्यात ठेवून
आ? तुम्हीच काय म्हणायचा? तुम्ही काय म्हणायचा? हाय लहान धाकट, घे सांभाळून, घे सांभाळून, दे सगळं जिथलं तिथं सोडून. का हो तुमचं किती वेळा मी ऐकलं, जिथलं तिथं सोडून दिलं.
एक गोष्ट
जिथलं तिथं तुम्ही मला सांगितलं सोडून दिलं मी.
कान उघडून ऐक.
हा.
आईला दवाखान्यात नेलो तेव्हाच आईनं सांगितलं होतं, ती न कळवाय, त्याच्यावर ध्यान दे, त्याच्याकडे बघणार कोण नाही, म्हणून मी ध्यान देतोय. एवढं तेवढं झालं तर मी कानात तर टाकतोय, पण ज्या वेळेस माझ्या बी डोक्यावरनं पाणी जाईल ना त्यावेळेस मी बघीन काय करायचं आहे काय नाही, त्यांना त्या घरात ठेवायचं का बाहेर काढायचं ती माझी मी बघीन. तुला बोलायचा काय संबंध नाही आणि तू तिकडे अजिबात जाऊ बी नको आणि फिरकू बी नको.
मी जाणार.
का?
जेवढं त्यांचं आहे तेवढं माझं पण आहे. काय मी जाणार, हजार वेळा जाणार, मला कोण अडवतोय बघते. तुम्ही सुद्धा अडवायचं नाही मला, काय गरज नाही मला कुणाची अडवायची.
म्हणजे तुम्ही दररोज भांडणच करत बसणार का?
तुमचं आहे का नाही? तुमचं आहे ना?
हा.
आहे का नाही तेवढं सांगायचं मला, मग माझं पण आहे.
आहे की.
मला अडवायची काय गरज नाही कुणाची. माझी मी ठरवीन कसं वागायचं, कुणा संग कसं काय करायचं ते.
म्हणजे
आज मी कधी मोज मोज माप धरलं नाही एवढ्या गोष्टीचं, मग ती कशी धरते? ती पोरासनी बोलती, पुरगी पोरांसंग बोलायला लागली, लेकरं बोलायला लागली तर लेकरासनी सुद्धा बोलू देत नाही एकामेकाला. ही दिसत नाही डोळ्याला तुमच्या?
अगं मग माझ्या डोळ्या देखत होती म्हणतोय की.
आ
माझ्या मागं काय झालंय माझ्या पाठीला डोळ्याचं बघायला.
काल सण होता राख्याचा, राख्या बांधल्या पोरासनी, घेऊन गेले माहेरला, पुरगी गेली का नाही?
नेऊ दे, नेऊ दे तुझ्या पोरांना.
आ ती बहीण बहीण नव्हती का?
हा?
अशी रक्ताचं काय नातं होतं का नव्हतं त्यांचं एकामेकाचं? होतं का नव्हतं रक्ताचं नातं?
होतं मग झालं काय ते विचाराय पाहिजे, बघाय पाहिजे का लगे डायरेक्ट गेली घेऊन.
हा
अरे काय अडचणी आहे ते मागले बघा ना, का लगे झालं.
म्हणजे सगळं काय असेल ती भावाची भावजाईची कड धरून बोलायचं, दुसरं काय नाही.
मी भावजाची आणि भावाची कडे धरून बोलणार नाही.
अजून पण कामरून टाका त्यांच्यावर, अजून पण बारकी आहे ती म्हणून.
ए बाद झालं माया, तू डोक्यावरून पाणी घालू नको. तुला बोलायला लागली त्यावेळेस तू रेकॉर्डिंग करून मला ऐकव, नसेल तर व्हिडिओ कॉल करून मला दाखव, मी मग बघतो त्यांच्याकडं.
तेवढंच काम आहे की तुम्हाला दाखवायला, तुम्हाला पुरावा.
तेवढंच काम आहे म्हणजे
म्हणजे मी सांगते ती खोटं.
तू सांगते ती खोटंच आहे, मी खरं धरणार नाही तुझं.
हा म्हणजे मी खोटी आहे ती खरी आहे ती, मी खोटी आणि ती खरी आहे ती काय
हा बरोबर, तुझं का खरं धरू? उठलं की तो आलाय तुमचा भाऊ असा करतोय, तुमची भाऊजाई असं करते, ती पलीकडे येऊ देत नाही, ठेवणीचं बोलते. आ मग माझ्या देखत का बोलत नाही, माझ्या मागच कशी बोलते? पुढं समोर बोलत घे, डोळ्या देखत मला बघू दे, म्हणजे खरं खोटं मी ठरवतो.
नाही. तुम्ही ह्याच्यावर काय निर्णय ज्यावेळेस आता मला बोलते ती, एक लक्षात ठेवा, एक दिवस असा येणार आहे ती तुम्हाला सोडणार नाही ते.
हा
त्यावेळेस तर माणसाला का नाही मुक्ते तुझं खरं होतं.
ज्या दिवशी मला ती सोडणार नाही ती ना, त्या दिवशी त्या घरात ती राहणार नाही.
हा हा नुसतं असलंच बोला तुम्ही, दुसरं काय बोलू नका. काय दुसरं काय बोलू ना तुम्ही, तुम्हाला एवढंच येतं या.
तो माझं डोकं खाऊ नको.
पण नीट विचारलं किंवा नीट बोललं हाय का? हाय का कधी मोठी हाय ती कसं बोलावं मोठ्याला, का गण होय ग असल्या भाषेत बोलली तेव्हा तुमचं कुठे गेलत सगळं नातं माया प्रेम? मोठं बारकं म्हणता ना, बारकी आहे ती घे सांभाळून.
मग तू काय बोलली का तो ऐकून घेतलं?
मी मोठी होती, तिचं काम होतं का मला अडथुर बोलायचं?